हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? आज आमचा लास्ट डे आहे इथे पुण्यामध्ये. उद्या आम्ही आमच्या घरी जाणार आहोत. सो मगाशी आम्ही चार वाजता थोडा हेवी स्नॅक्स केलेला आहे, त्या त्यामुळे आता आमचा appe खायचा प्लॅन झालेला आहे. सो पाहूयात appe कसे मिळत आहेत. आणि तुम्ही जर इथे येणार असाल तर इथे कोण कुठे appe मिळतात ते मी तुम्हाला नक्की सांगेन. त्यासाठी vlog संपूर्ण पहा.
चाळीस दिवसामध्ये जे काय ते ह्या साईडलाच येतं. खायला गेलो ना बघायला गेलो तिकडे.
हे आहे गार्डन. आता किती वाजलेत ग?
Eight nine forty one.
आता पावणे दहा वाजलेले आहेत आणि हे आहे गार्डन. गार्डन आठ वाजताच बंद होते, त्यामुळे आता आपल्याला गार्डन पाहायला नाही मिळणार. गार्डनच्या समोरच इथे मस्त असे appe मिळतात.
काय सोडून असते का?
हाय गीताताई.
हा, म्हणून घाई गडबडीत त्यांना जायचं आहे ना,
हॅलो, इथे मस्त असे appe मिळतात. किती ग? एक दोन तीन चार, चार प्लेट appe.
कधी जाणार आहे तुम्ही?
कधीपासून आहे तुमचं हे स्नॅक्स कॉर्नर? कशाचे आहेत हे appe?
हे डाळ आणि तांदूळ.
डाळ आणि तांदूळ का? किती वाजता ओपन होतंय सेंटर?
सकाळी सात ते रात्री साडे दहा.
सात ते साडे दहा का?
क्लास
आणि गार्डनचं टायमिंग?
गाडी सकाळी सहा ते दहा आणि संध्याकाळी चार ते आठ.
अच्छा, आठ वाजता असते का?
सामान लय झालेलं आहे. भारी पडणार
Thank you.
Vanity झाली, टोमॅटो स्टँड झालं.
आराम करा. देऊ का?
चला सगळेजण भेटूया.
हम फिर से आए.
तुमचा नंबर नाही माझ्याकडे. तुझ्याकडे आहे का?
ऐका ना.
झालं. कालच झालं.
बारा मार्च.
सात दिवसांचं आहे.
चला, आता काय खायचं?
बाय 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 दादा.
बाय.
हो हो.
सो समोर चाललेलो आहोत.
मीडियम गोड कमी थोडंसंच ठेवा, जास्त गोड नाही.
मीडियम.
पाणी जास्त तिखट असलं.
तुला पण पाणी?
मीडियम.
मीडियमच पाहिजे.
मला शेवपुरी, शेवपुरी मला.
तीन panipuri आणि
एक शेवपुरी.
बस ना.
येऊ दे तरी panipuri.
काय ग? कशी आहे टेस्ट तुला?
संपलं. मी शूट करेपर्यंत संपलं.
मला वाटलं तुझं घेते.
इथे आलेली आहे मसाला पुरी. कधीपासून आहे तुमचं हे?
आमचा आता गेल्या एक महिन्यापासून आम्ही स्टार्ट केलेला आहे panipuri आणि गार्डन, आपलं गार्डन panipuri भेळ सेंटर म्हणून चालू केलेलं आहे.
हा. हा.
सध्या या क्षेत्रात आम्ही आता marathi बोर आम्ही उतरलेलो आहे. म्हणजे आता न जस्ट new सेटअप करून आम्ही थोडासा विचार बदलून चालू केलेला निर्णय घेऊन केला होता.
हा. हा.
सध्याचे आमच्या इथं गार्डन panipuri मध्ये कपल खस्ता म्हणून एक स्पेशल आहे, रगडा पॅटीस म्हणून एक आमच्याकडे अवेलेबल आहे.
हा. अच्छा.
असे panipuri, शेवपुरी, मसालापुरी, रगडापुरी, भेळ आणि इतर सर्व गोष्टी आपल्याकडं अवेलेबल होत्या.
हम्म. हम्म. ओके.
अवेलेबल आहे.
हा, इथे खूप छान मिळते, तुम्ही बघू शकता.
हा, इथं
सर्व काही हायजेनिक आहे, एकदम क्लीन, सगळं कसं व्यवस्थित असं त्यांनी ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
हा
स्पेशल असं आहे, ज्यांनी आज आम्ही फर्स्ट टाइम इथं ट्राय केलो हे दादांकडे. ते खूप स्वच्छतेची काळजी घेतात. आपण जर बाहेरचं खातो तर आपल्याला टेन्शन येते की स्वच्छ राहील, हायजेनिक आहे का नाही, तर पूर्णपणे हायजेनिक आहे. आम्ही इथं pratiksha thorat अकॅडमीकडे क्लासेससाठी आलो. आता जे पण स्टुडंट येतील इथे क्लासेससाठी नक्कीच त्यांनी या एक्झॅक्ट गार्डनच्या समोरच गार्डन panipuri म्हणून आहे.
हॅलो
हा
हॅलो, हा
तुमचं नाव सांगा, नंबर पण द्यायचा असेल
माझं नाव अजय बाळासाहेब पुंडे आणि माझा एक मित्र आहे आणि तो विनोद बावस्कर म्हणून, आम्ही दोघांमध्ये आहे.
मंडळ यायचं तिकीट तुमचं इथे सगळ्यांचं कन्फर्म झालंय. हा हा, झालं कन्फर्म.
आणि सध्या माझा नंबर आहे मोबाईल नंबर नव्वद अकरा पंच्याऐंशी तेहतीस एक्कावन्न आणि दुसरा आहे चौऱ्याऐंशी दोनशे अकरा नऊ हजार एक.
ऍड्रेस पण सांगा.
गार्डनच्या
गार्डनच्या अपोजिट समोरच सखुबाई गवळी गार्डन, bhosari, Pune एकोणचाळीस, एरिया संभाजीनगर कॉलनी नंबर आठच्या बाजूला.
एरिया. हा, टायमिंग काय आहे?
हा टायमिंग आपलं चार ते दहा, साडे दहा पर्यंत.
टायमिंग? ओके,
जे पण येतील ते नक्कीच इथून टेस्ट करा. आम्ही आमच्या ब्लॉगमध्ये aishwarya Suryawanshi ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे दिसून येईल panipuriचं. आणि जे पण बाहेरून येतील ज्यांना panipuri खायचा क्रेज आहे त्यांनी इथं नक्कीच व्हिजिट करा आणि ट्राय करा, टेस्ट करा.
नक्कीच
टेस्ट कशी आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
चलो,
thank you.
Bye bye.
bye bye.
हा, राहू दे लगेच. सामान नाही करत काय करायचं.
चल चल. Hi guys, I am Shweta Maske. My YouTube channel name Shweta Maske. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच माझ्या Insta Insta I D name आहे श्वेता मस्के मेकओवर. माझ्या इन्स्टा I डीला सुद्धा फॉलो करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा Thank you.
Shweta, कसं वाटतंय आज आपला लास्ट डे आहे इथे?
गप बस, मला खूप हे व्हायलाय, मला नाही सहन होत, कारण लास्ट लास्टला इतकी छान बॉन्डिंग झाली. जेव्हा वेळ होती बॉन्डिंग करायला टाइमच नव्हता, खूप काम होतं आमचं, तर खूप प्रॅक्टिस पण होती. आता सगळं झालंय, आम्ही एकमेकांना टाइम द्यायलो आणि आमचा टाइमच संपला इथं. मग असं झालंय, हिला माझ्या सिटीला घेऊन जाऊ का मी हिच्या सिटीला येऊ?
तुम्हाला कसं वाटतंय आज लास्ट डे आहे आपला?
Can't feeling x
ना जाने की खुशी
I can't explain my feeling.
सांगू शकत नाही. आमचं रडणं आम्ही खूप कंट्रोल केलेलं आहे. बॉन्डिंग छान जेव्हा जुळत आली, आम्ही रमायला लागलो एकामेकांमध्ये, तर आमची जायची वेळ आली, आमचा क्लास संपला. पण आम्ही बोलतात ना, भेटत राहू आम्ही काही ना काही निमित्ताने. ते लोक माझ्या इथे येतील, मी त्यांच्या इथे जाईल. असंच प्रेम द्या. Aishwarya Suryawanshi च्या आय डीला नक्कीच फॉलो करा. मेकओव्हरच्या पण यूट्यूबच्या पण सबस्क्राईब करा. ती खूप छान ब्लॉग्स बनवते.
Thank you. So आमच्या friends इथे भेटलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. हाय, अरे लाजू नको. हाय. ही खूप छान डान्स करते आणि ही मेकओव्हर सोबतच डान्स क्लासेस पण चालू करणार आहे ना? हा, करणार आहे करणार आहे.
Support करा मला, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. पण तिचा चॅनलच नाहीये. माझ्याकडे या भरतनाट्यम शिकायला सातारला.
हा, सातारला आहे ती. तो कोणी सातारचं असेल, त्यांना शिकायचं असेल तर ती छान असं शिकवू शकते.
पण बोलते वाटत नाही.
काजल, कसं वाटतंय आज लास्ट डे आहे? चला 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 चलो. ह्या आहेत आमच्या नाश्तावाल्या काकू, यांचं हे स्नॅक सेंटर आहे. आम्ही रोज यांच्या जवळ नाश्ता करून क्लासला जात होतो. खूप मिस करणार आम्ही यांना. आमची खूप गडबड असायची तरीही आम्हाला त्या लगेचच बनवून द्यायच्या. कसं वाटतंय काकू, आम्ही चाललोय?
नाही, मस्त म्हणून नाही, मस्त तुम्ही भेटलात, खूप छान वाटलं. तुम्ही गेलात, खूप मिस करू तुम्हाला, सगळ्यांना मिस करू. छान बॉन्डिंग झालं होतं, खूप मिस करणार तुम्हाला सगळ्यांना.
हा, त्या खूप हार्डवर्किंग आहे. सकाळी लवकर येऊन आम्हाला लगेचच नाश्ता बनवून देतात आणि आज आता बघा एवढ्या लेट पर्यंत त्या आहेत, आता घरी चालल्यात. खूप हार्डवर्किंग आहेत. तुम्ही पण इथे क्लासला आल्यात तर नक्कीच इथे व्हिजिट करा. खूपच प्रेमळ आहेत, घरची आठवण अजिबात येत नाही.
Good night, bye.
Good night, bye.
Bye.
Bye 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 bye.
घ्यायची की तुला खरंच
ये कब चालू हुआ? काय घेते?
लस्सी घेते, लस्सी द्या ना.
घे ना.
त्या दिवशी माझ्यासाठी कुठून आणली?
अगं तुझ्यासाठी मी आणलीच नाही लस्सी, मी काकालाच करते.
मी आणलेली तिकडून गो गोकुळ स्वीट मधून.
हा, तेच ना, कोणतरी आणलेली एवढं माहिती.
कितीला आहे लस्सी? कितीला? तुला पण ऐश्वर्या लस्सी ना?
कितीला आहे?
नाही नाही, मला लसी नको, मिरिंडा पाहिजे मला.
कितीला आहे पहिले?
अगं खरंच सिरियसली छान.
फॅन्टा पण चालेल.
लस्सी कितीला आहे? थर्टीला फक्त. लस्सी कितीला दादा?
आपण अर्धे माझं पण आता भरलं एवढं नाही आणि मला थंड
तेच तर तुम्हाला नको ना लस्सी?
हा घ्यायची आहे एक एक.
घ्यायची एक घे ना. दोन लस्सी द्या.
तीन झाल्या ना?
त्यांचं एवढं भरलेलं आहे.
अच्छा, दोन लस्सी. फॅन्टा द्या एक.
ए इथं आहे तिथे.
हे चालू झालंय का बघायचं आहे दादा? चालू आजपासून का? कधी चालू होणार आहे?
तसं पण आज आपण गप्पा मारू
सो इथे नवीनच चालू झालेलं आहे आणि आम्ही उद्या चाललेलो आहोत. पाहू शकता तुम्ही. पेता काय घेतलेस?
लस्सी सांगते, थांबा तुम्हाला टेस्ट कशी आहे तर. मी फर्स्ट टाइम ट्राय करायला इथं. मतलब कन्सिस्टन्सी तर एकदम ठीक आहे, छान आहे, आंबट नाही, गोड नाही, कॉम्बिनेशन छान आहे.
मी घेतलेला आहे फॅन्टा. थोडं थंड प्यायची इच्छा झालेली आहे. सो
हे पण घे. आम्ही फ्रुटी घेतली.
ओ फ्रुटी लवर्स आहेत, रोज फ्रुटी फ्रुटी घेतात.
ओपन ओपन करा.
ताकदच नाही माझ्यामध्ये.
बघा, हार्ड वर्क.
<laughs> ताकद संपली बघा यांची.
संपली डेमो वर्क करून करून आमचे मॉडेल वर्कचे.
आमची साखर संपली. नाही खोलत आम्हाला,
बापरे.
तुम्हीच खोल.
हे पहा, हे पहा, हे पकडा, हे पहा.
ये ये ऐश्वर्या, ये Aishwarya, come on come on, yes
ओ no.
Aishwarya नाही तर मी या ऐश्वर्या नाही
yes Aishwarya.
Mobile तर दे. हे पहा.
मिरिंडा नको सांगू. ये ऐश्वर्याने करून दाखव.
ये आता आम्ही चाललेलो आहोत रिटर्न रूम वरती. आम्हाला पॅकिंग पण करायची आहे.
ओ आर एस एक घ्या, ओ आर एस घेऊया.
सो सो आता आपला vlog इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट vlog मध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye, thank you.